मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान यांनी मला एवढी मोठी संधी इथे दिल्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. मी माझ्या कवितेला सुरुवात करते. खरं तर प्रेम ही अलवार भावना आहे जी जगायला शिकवते. नातं तुझं माझं, हळूवार तुझं येणं विधिलिखित ठरलेलं, हळूवार तुझं येणं विधिलिखित ठरलेलं, स्वप्नांना पंख लावून जगायला तू शिकवलं. काळोख सरताना तुझं क्षितिज मला मिळालं, काळोख सरताना तुझं क्षितिज मिळालं, वाट एकटी चालताना मन माझं तुला कळालं. नको तुझं घर मला हृदयी स्थान असावं, नको तुझं घर मला हृदयी स्थान असावं, राधा सोबती असली तरी मीरा मला म्हणावं. मावळत्या सूर्याने पृथ्वीला पाहावं, मावळत्या सूर्याने पृथ्वीला पाहावं, जगाचा विसर पडून तुझ्यात मी विसावं. झऱ्यातल्या पाण्याने खळखळून वाहावं, झऱ्यातल्या पाण्याने खळखळून वाहावं, तुझ्यासवे तुझ्यासोबत मी प्रेमाचं शिवार फुलवावं, तुझ्यासोबत मी प्रेमाचं शिवार फुलवावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.